Audio Jungle.
आज पुणे येथे साखर आयुक्तालयामध्ये साखर आयुक्तांच्या सोबत बैठक पार पडली. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार दिनांक 3/4/2025 यांनी ऊस तोडणी मुकदम व मजूर यांच्याकडून ऊस वाहतूक करणाऱ्या वाहतूकदार शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कायदा करणे तसेच साखर कारखानदार व ऊस तोडणी वाहतूकदार शेतकरी यांच्या करारात दुरुस्त यासाठी साखर आयुक्त सिद्धाराम सालीमठ यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठन केली.
कोणत्या ना कोणत्या प्रकारे आणून ट्रान्सपोर्टेशन विभागाच्या त्याला पहिल्यांदा आणण्यात यावं. साहेब, कोणत्याही मला माझी अशी विनंती आहे, म्हणजे सगळ्यांना साहेब कळायला पाहिजे की मराठीमध्ये मराठीमध्ये.
कायदा करत असताना कोणकोणत्या बाबींचा समावेश असावा याकडे यासाठी स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेला दिनांक 8/4/2025 रोजी निमंत्रित केलेले होते.
तर त्याच्यामध्ये साहेब, पहिला मुद्दा माझा असा आहे की महाराष्ट्रामध्ये जे सर्व साखर कारखाने आहेत त्यांची जी कराराची पद्धत आहे ती सेंट्रलायझेशन असावं.
यावेळी स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेचे राज्याचे कार्याध्यक्ष संदीप राजोबा व सुकाणू समितीतील सदस्यांनी ऊस तोडणी वाहतूकदाराची फसवणूक टाळली जावी यासाठी प्रमुख मुद्दे पावले कशी उचलावीत याविषयी मुद्दे मांडले.
सेंट्रलायझेशन याचा अर्थ साहेब असा आहे की कारखाने ऊसच गाळप करतात, त्यामुळे काय होतं साहेब, एकच मुकदम हा तीन तीन चार चार कारखान्यांना नोंदणी करतो आणि प्रत्येक ठिकाणचे पैसे उचलतो.
पुढीलप्रमाणे सर्वप्रथम ऊस तोडणी वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कायद्याच्या बंधनात आणणे व त्याला संरक्षण मिळणे गरजेचे आहे.
हा प्रकार.
यावेळी राज्य साखर संघाचे व्यवस्थापकीय संचालक संजय खताळ तसेच विस्माचे अजित चौगुले, गोपीनाथ मुंडे महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक भरत केंद्रे, अप्पर कामगार आयुक्त अभय गीते, जॉईंट डायरेक्टर महेश झेंडे, सहाय्यक संचालक सचिन बराटे, रावसो अबदान, राजगोंडा पाटील, तानाजी पाटील, विनोद पाटील, प्रवीण शेट्टी, विद्यासागर पाटील तसेच इतर शासकीय अधिकारी उपस्थित होते.
त्यामुळे ही सेंट्रलायझेशन पद्धत म्हणजे एक सिंगल पीसमध्ये कळायला पाहिजे की बाबा त्यांना कुठं करार केला आहे आणि त्याची नोंदणी जी आहे ती गोपीनाथ मुंडे महामंडळ जे आहे आपलं, त्या मंडळाच्या अधिकृत नोंदणीकृत जे कामगार आहेत त्यांच्यामार्फत नोंदणीकृत व्हावी, हा पहिला. आणि त्यांना जे काय आज जे कामगार साहेब इथं आहेत.